सद्गुरुसी शरण जाय त्यासी ब्रह्मप्राप्ती होय, न लगे आणिक उपाय, धरी सद्गुरूंचे पाय. सद्गुरूंचे चरणतीर्थ मस्तकी वंदावे पवित्र, न लगे आणिक उपाय, धरी सद्गुरूंचे पाय. एका जनार्दनी सद्गुरू, एका जनार्दनी सद्गुरू, हाची भवसिंधूचा तारू, न लगे आणिक उपाय, धरी सद्गुरूंचे पाय. विठठल विठठल. ओम नमो सद्गुरु निर्गुणा पार नाही तव गुणा, बसोनी माझी रसना हरिगुणा वर्णवी. हरिगुण विशाळ पावन वदवी तू कृपा करून मी मूढमती दीन म्हणून किव भाकितसे. तुमचा प्रसाद जाहलिया पूर्ण हरिगुणवर्णी नमी जाण. एका वंदितसे चरण सद्गुरूंचे आदरे स्वय भानुजो भानु आराधियला, तयाचे कुळी दीपको दिव्य झाला. हरिभक्ती लागो नितारी समस्ता नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. आदिनारायण विध्यत्रिनाथ दत्त जनार्दन श्री एकनाथ शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा. शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा. पायी माता ठेविला, पायी माता ठेविला, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष.
शांतिब्रह्म श्रीमंत श्री एकनाथ महाराजांचा सद्गुरूंची महती वर्णन करणारा सुंदरसा असा अभंग आज सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगामध्ये एकनाथ महाराजांनी सद्गुरूंच्या शरणागतीनंतर शिष्याला प्राप्त होणाऱ्या अनुभूतीचं वर्णन केलेलं आहे. किंबहुना सद्गुरूंची कृपा झाल्याच्या नंतर इतर ज्या अवघड पायऱ्या आहेत त्या चढण्याची गरज न भासता ज्याप्रमाणे एखाद्या लिफ्टच्या माध्यमातून माणसानं वर जावं, वरच्या मजल्यावरती जावं, अशा पद्धतीचा सोपा उपाय या अभंगामध्ये सांगतात. विठ्ठल विठ्ठल. आपल्या दर्जे बोरगाव गावामध्ये परमपूज्य श्री चिन्मयानंद स्वामी महाराजांच्या समाधी शताब्दी वर्षाच्या निमित्तानं भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. स्वामींच्या नावावरती ही सगळी मंडळी जमलेली आहेत, लक्षात घ्या. इथे कोणाचंही वैयक्तिक काही योगदान असेल असं मला नाही वाटत. किंबहुना जी विश्वस्त मंडळी आहेत, महाराज आदी सगळी मंडळी जर आपण पाहिली तर ही स्वामी महाराजांच्या प्रती अतिशय निष्ठा ठेवणारी मंडळी आहेत आणि यामध्ये वैयक्तिक कोणालाही स्वतःच्या नामाची काही अपेक्षा नाही. ही सर्वात चांगली गोष्ट मला या ठिकाणी आवडली. स्वामी महाराजांचं एवढं स्थान असताना आपण त्या त्या ठिकाणी सूर्याच्या प्रकाशामध्ये माणूस जेव्हा असतो तेव्हा त्या काजव्याची किंमत नसते आणि त्या काजव्याने स्वतःला मोठं देखील समजू नये, आपण त्यांच्यासमोर काजवे आहोत. आणि ही भावना जोपर्यंत इथे अस्तित्वात असणाऱ्या ट्रस्टींमध्ये म्हणा, सेवकांमध्ये म्हणा, भाविकांमध्ये म्हणा राहील तोपर्यंत या स्थानाचं नाव कधीही कमी होणार नाही, तर वाढतच जाणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. पूज्य स्वामी महाराजांचं जीवन एका योग्याचं जीवन आहे. कुठे तो तामिळनाडूचा भाग आणि कुठे लातूर जिल्हा आहे की नाही, हा लातूर जिल्ह्यातला हे छोटंसं गाव. काय आपल्या गावाचं भाग्य असेल विचार करा. एखादा महात्मा जर का गावामध्ये झाला नाही तर त्या गावाला काही फार ऐतिहासिक महत्त्व निर्माण होत नाही. ठीक आहे, या गावानं महात्मा जन्माला घातला नसेल, पण या मातीमध्ये, या गावाच्या मातीमध्ये एक महात्मा आला आणि आपल्यावरती तो उपकार करण्यासाठी प्रवृत्त झाला. अशा प्रकारची त्या काळची भाविक मंडळी असावीत, जेणेकरून महात्म्याला त्या ठिकाणी थांबावंसं वाटलं असावं. अर्थात महाराजांच्या चरित्रामध्ये जर वर्णन आपण बघितलं तर ज्या ठिकाणी हनुमंतरायांचं तुम्हाला दर्शन होईल त्या ठिकाणी आपण थांबावं अशा प्रकारची आज्ञा त्यांना प्राप्त झाली होती. आधीचाच आवाज बरोबर ठेवा, दबलेला आहे हा. जिथे तुम्हाला हनुमंतरायांची दृष्टी तुमच्यावरती पडेल, तुमची दृष्टी हनुमंतरायांवरती पडेल, त्या ठिकाणी तुम्ही कायम वास्तव्यास राहावं अशा प्रकारची जी आज्ञा किंवा संकेत प्राप्त झालेला होता, त्या संकेतावरून आणखी एक गोष्ट कळते की आपल्या गावामध्ये स्वामी महाराज तर आहेतच, परंतु प्रत्यक्ष हनुमंतरायांचे देखील चरण आपल्या गावाला लागलेले आहेत. एवढं भाग्य आपल्या गावाचं आहे. गावामध्ये हनुमंतरायाचं मंदिर असणं आणि हनुमंतरायांनी गावामध्ये येणं याच्यामध्ये फरक आहे, भेद आहे. आपल्या या मातीमध्ये निश्चितच काहीतरी भाग्य असावं, ती मातीच कदाचित भाग्य घेऊन आली असावी की जिने अशा असा महात्मा आम्हाला या ठिकाणी दिला. अनेक ठिकाणी फिरून जिथे जिथे महाराज जातील त्या त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या भगवंतानं, त्या श्री विग्रहानं प्रकट होऊन महाराजांना दर्शन द्यावं एवढा मोठा अधिकार आहे. सामान्यपणे साधू जे आहेत हे अजानुबाहू असतात, परंतु महाराजांची मूर्ती जर आपण बघितली, त्यांचं चित्र जर आपण बघितलं तर त्यांचे पाय खूप मोठे आहेत. अर्थात पाय असेल, हात असेल, एखादा अवयव सामान्यापेक्षा जर का वेगळा असेल तर तिथे दिव्यत्व असतं असं आपण म्हणू शकतो. मी आपल्याला उदाहरण देतो. काही माणसं अंध असतात, सामान्य लोकांना डोळे आहेत, पण काही माणसं अंध असतात. म्हणजे देवानं त्यांचा एक अवयव इतरांपेक्षा वेगळा ठेवलेला आहे. मग वेगळा जरी तो अवयव ठेवलेला असला तरी त्यांना काहीतरी विशिष्ट प्रकारचं ज्ञान हे भगवंतानं देऊन पाठवलेलं असतं. तो एकतर चांगला वादक तरी असेल, नाहीतर गायक तरी असेल, नाहीतर एखादा विद्वान तरी असेल. म्हणजे एक गोष्ट काढून घेतली तर दुसरी गोष्ट परमात्मा त्याला देत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी जर बघितलं तर भगवंतानं जरी कमी जास्त असं केलेलं आपल्याला दिसत असलं तरी एकाकडून एक गोष्ट घेऊन एकाला ती जास्त दिलेली असते. पाय लांब आहेत, हात लांब आहेत, याला महत्त्व नाही, वेगळेपणा काहीतरी आहे, म्हणजे त्या ठिकाणी संतत्व आहे. जिथे काही वेगळेपणा असतो तिथे काही काहीतरी विशेषता असते. ही गोष्ट आपण पाहू शकतो. संतांच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला अनेक वेळा या गोष्टी पाहायला मिळतात.